नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आले 2155 क्विंटल. किमान दर आहे 11,750 रुपये, कमाल दर आहे 14,250, सर्वसाधारण दर आहे 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 3000 क्विंटल. किमान दर आहे 11,850, कमाल दर आहे 14,660, सर्वसाधारण दर आहे 12,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 18 क्विंटल. किमान दर आहे 18,000 रुपये, कमाल दर आहे 24,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 21,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आलेली 153 क्विंटल. किमान दर आहे 12,000 रुपये, कमाल दर आहे 13,700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 13,000 रुपये.